पश्चिम मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या आमदार निधीमधून श्रावणी सोमवार निमित्त नाशिक पश्चिम मतदारसंघातील प्रभाग क्रमांक 26मधील एकता मित्रमंडळ मैदानाचे संरक्षक भिंत बांधणे आणि ग्रीन जिम आणि खेळणी बसविणे या कामाचा लोकार्पण सोहळा आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. नवीन संरक्षक भिंत आणि ग्रीन जिमच्या स्थापनेमुळे स्थानिक रहिवाशांना आरोग्य आणि सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण सुविधा मिळणार आहेत. संरक्षण भिंतीमुळे मैदानाचा वापर अधिक सुरक्षित होईल आणि खेळणी आणि ग्रीन जिममुळे रहिवाशांना व्यायाम आणि मनोरंजनासाठी उत्तम पर्याय मिळतील, असे सीमाताई हिरे यांनी नागरिकांशी चर्चा करताना मत व्यक्त केले. या विशेष प्रसंगी भाजप ज्येष्ठ नेते महेशजी हिरे, निलेश पाटील, यशवंत पवार, अशोक पवार, विनय मोगल, परमानंद पाटील, युवराज सैंदाणे, रोहिणी जागडे, कावेरी आत्रे, पुष्पावती पवार, रोहिणी कानकाटे, प्रतीक जागडे, लैकेताई, संजय साळुंके आणि परिसरातील नागरिकांची मोठी उपस्थिती होती. हा लोकार्पण सोहळा सर्वांसाठी अभिमानाचा आणि आनंदाचा क्षण होता आणि या नवीन सुविधांचा उपयोग करताना स्थानिक नागरिकांना मोठा लाभ होईल असा विश्वास व्यक्त केला आहे. पश्चिम मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या आमदार निधीमधून श्रावणी सोमवार निमित्त नाशिक पश्चिम मतदारसंघातील प्रभाग क्रमांक 26मधील एकता मित्रमंडळ मैदानाचे संरक्षक भिंत बांधणे आणि ग्रीन जिम आणि खेळणी बसविणे या कामाचा लोकार्पण सोहळा आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. नवीन संरक्षक भिंत आणि ग्रीन जिमच्या स्थापनेमुळे स्थानिक रहिवाशांना आरोग्य आणि सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण सुविधा मिळणार आहेत. संरक्षण भिंतीमुळे मैदानाचा वापर अधिक सुरक्षित होईल आणि खेळणी आणि ग्रीन जिममुळे रहिवाशांना व्यायाम आणि मनोरंजनासाठी उत्तम पर्याय मिळतील, असे सीमाताई हिरे यांनी नागरिकांशी चर्चा करताना मत व्यक्त केले. या विशेष प्रसंगी भाजप ज्येष्ठ नेते महेशजी हिरे, निलेश पाटील, यशवंत पवार, अशोक पवार, विनय मोगल, परमानंद पाटील, युवराज सैंदाणे, रोहिणी जागडे, कावेरी आत्रे, पुष्पावती पवार, रोहिणी कानकाटे, प्रतीक जागडे, लैकेताई, संजय साळुंके आणि परिसरातील नागरिकांची मोठी उपस्थिती होती. हा लोकार्पण सोहळा सर्वांसाठी अभिमानाचा आणि आनंदाचा क्षण होता आणि या नवीन सुविधांचा उपयोग करताना स्थानिक नागरिकांना मोठा लाभ होईल असा विश्वास व्यक्त केला आहे. पश्चिम मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या आमदार निधीमधून श्रावणी सोमवार निमित्त नाशिक पश्चिम मतदारसंघातील प्रभाग क्रमांक 26मधील एकता मित्रमंडळ मैदानाचे संरक्षक भिंत बांधणे आणि ग्रीन जिम आणि खेळणी बसविणे या कामाचा लोकार्पण सोहळा आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. नवीन संरक्षक भिंत आणि ग्रीन जिमच्या स्थापनेमुळे स्थानिक रहिवाशांना आरोग्य आणि सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण सुविधा मिळणार आहेत.
संरक्षण भिंतीमुळे मैदानाचा वापर अधिक सुरक्षित होईल आणि खेळणी आणि ग्रीन जिममुळे रहिवाशांना व्यायाम आणि मनोरंजनासाठी उत्तम पर्याय मिळतील, असे सीमाताई हिरे यांनी नागरिकांशी चर्चा करताना मत व्यक्त केले. या विशेष प्रसंगी भाजप ज्येष्ठ नेते महेशजी हिरे, निलेश पाटील, यशवंत पवार, अशोक पवार, विनय मोगल, परमानंद पाटील, युवराज सैंदाणे, रोहिणी जागडे, कावेरी आत्रे, पुष्पावती पवार, रोहिणी कानकाटे, प्रतीक जागडे, लैकेताई, संजय साळुंके आणि परिसरातील नागरिकांची मोठी उपस्थिती होती. हा लोकार्पण सोहळा सर्वांसाठी अभिमानाचा आणि आनंदाचा क्षण होता आणि या नवीन सुविधांचा उपयोग करताना स्थानिक नागरिकांना मोठा लाभ होईल असा विश्वास व्यक्त केला आहे.
कारण कधी पण श्रावणाची सुरुवात ही सोमवारपासून ही बऱ्याच वर्षांनी झालेली आहे आणि त्यामुळे आजचा दिवस खूप आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. आणि अशा या दिवशी आज आपण जवळच असलेल्या एकता चौक इथे खेळणी बसवली, त्याचबरोबर तिथे कंपाऊंड केलं आणि आपल्या रस्त्याचं कॉन्क्रीटकरण केलं. या दोन्हीही तिन्ही कामांचा आज आपण उद्घाटन सोहळा इथे केलेला आहे. आज तुम्ही सगळ्याजणी इथे उपस्थित झालात, कारण उपास सोडायची वेळ आहे, सगळ्या भगिनींची स्वयंपाकाची वेळ आहे, तरी तुम्ही आलात, त्याबद्दल तुमचा मी खूप मनापासून आभार मानते. मग जसं यशवंत पवार यांनी सांगितलं की आपला प्रभाग जवळपास 10च्या वर सभामंडप बांधून आपण लोकार्पण केलेले आहे. जवळच आपल्या तुळजाभवानी हे असेल, त्यातही सांगायचं झालं तर आता परवाच्याच दिवशी आपले माजी पालकमंत्री गिरीशभाऊ महाजन यांच्या हस्ते संत सावतामाळी महाराज यांचा सभामंडप याचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालं. आणि परवा खूप मोठ्या संख्येने आपल्या सगळ्या परिसरातील इथले लोक त्या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. सांगायचं तात्पर्य असं आहे की आपला 26 प्रभाग हा खूप मोठा आहे. जवळपास खुटवड नगर, DGP नगरपासून सुरू होऊन तो चुंचाळेपर्यंत इथे आलेला आहे. म्हणजे सातपूर भागात आपला हा प्रभाग येतो. आणि इथे भारतीय जनता पार्टीच्या आमच्या एकमेव नगरसेविका आहे अलकाताई आहिरे, आणि तरीसुद्धा या परिसरात खूप मोठ्या प्रमाणात कामं आम्ही केलेले आहेत. असा विचार केला नाही कधी की कोणत्या पक्षाचे लोक निवडून आले किंवा कोण आलं, पण लोकांची गरज समजून आज जर तुम्ही कुठल्या भागात गेले किंवा जाधव संकुलमध्ये जरी जायचं म्हटलं तर पूर्ण चिखल आहे, म्हणजे गाडीने जाणं अवघड, तेव्हा पायी तर कसे जात असतील ते लोक, अशी परिस्थिती आपल्या चुंचाळे परिसरात आहे. कारण आपण बघतो की रोज नवीन नवीन हा भाग डेव्हलप होतो आहे आणि त्यामुळे मूलभूत सुविधा या सुद्धा तेवढ्याच गरजेच्या इथे आहेत. रस्ते असेल, लाईट असेल, पाणी असेल, या सगळ्या गोष्टींची गरज नवीन जो भाग वाढतो तिथे गरज पडते आणि त्यामुळे महानगरपालिकेकडून सगळ्या या विकासाचे कामं हे सुरू आहेत. आपल्या या परिसरात काम करत असताना खरं तर मी आपल्या सगळ्या भगिनींना धन्यवाद देईल, कारण नारी शक्ती इथे खूप मोठी आहे. आता हे काम आणलं ते आमच्या रोहिणीताईंनी, आधीच आणलं ते कावेरीताईंनी, अशा सगळ्या आपल्या महिला या खूप जागरूक आहेत आणि कुठे कामाची गरज आहे त्या लगेच ते सांगून माझ्याकडे फॉलोअप करून त्यांनी आत्तापर्यंत ही कामं इथे करून घेतलेली आहेत. आमचे पदाधिकारी आहेत, निलेश पाटील आहेत, त्याचबरोबर यशवंत पवार आहेत, हे सर्वजण या परिसरात सतत कार्यरत असतात. आपण सगळ्यांनी बघितलं की मागच्या कालावधीत आपल्या राज्य शासनाचं बजेट झालं आणि त्यामध्ये महिलांना खूप मोठा, म्हणजे खास महिलांच्या योजनांसाठी आपल्या मुख्यमंत्र्यांनी खूप मोठा निधी दिलेला आहे. मग तुम्हाला सांगायचं झालं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना केवळ आणि केवळ आपलं महायुतीचं सरकार होतं आणि त्यामुळे आपले एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, या दोघांनीही आणि अजित पवार असतील, यांनी ही योजना कार्यान्वित केली आणि आता रक्षाबंधनाला आमच्या सगळ्या भगिनींना 3000 रुपये हे त्यांच्या खात्यात मिळणार आहे. हेच नाही परंतु आपल्या भगिनींसाठी मोफत प्रवास, आपल्याला प्रवास करायला मिळाला.
प्रतिनिधी दामोदर थोरात, maharashtra samachar, नवीन नाशिक.